Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या शिवस्वामी या भक्ती चॅनलवर. तर उद्या तीन जानेवारी दोन हजार सव्वीस वर्षाची पहिली पौर्णिमा. मुलांवरून उतरवून टाका ही एक गोष्ट, अभ्यासात प्रगती आणि नोकरीत यश मिळेल. मित्रांनो, नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्या सगळ्यांसाठी सुखाचं, आनंदाचं जावो. तुमच्या मुलांच्या आयुष्यात सुख समृद्धी येऊन येवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आजचा हा व्हिडिओ खूप खास आहे, कारण तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी येत आहे वर्षातील पहिली पौर्णिमा. शास्त्रानुसार वर्षाची पहिली पौर्णिमा ही पूर्ण वर्षाचा पाया असते. आज मी तुम्हाला असा एक गुप्त आणि प्रभावी उपाय सांगणार आहे जो प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायलाच हवा. मग तुमचे मूल लहान असो, शाळेत जाणार असो किंवा नोकरीच्या शोधात असलेले तरुण असो, अशी कोणती वस्तू आहे जी मुलांवरून ओवाळून टाकल्यास त्यांच्या आयुष्यातील अडथळे दूर होतील, त्यांच्या बुद्धीला चालना मिळेल आणि नोकरीत यश मिळेल? हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण अर्धज्ञानाने कधीच लाभ होत नाही. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. तुमच्या एका कमेंटमध्ये खूप मोठी शक्ती आहे. बऱ्याचदा आपण पाहतो की आपलं मूल हुशार आहे, पण अभ्यासात त्यांचं मनच लागत नाही. काही मुले खूप मेहनत करतात, पण परीक्षेच्या वेळी सगळं विसरतात. मोठ्या मुलांच्या बाबतीत काय होतं, मुलाखतीपर्यंत जातात, पण शेवटच्या क्षणी नोकरी हातातून जाते. घरामध्ये चिडचिड वाढते. तुम्हाला वाटतं की हे सर्व सहज होतंय. नाही. अनेकदा मुलांच्या प्रगतीला दुष्ट किंवा नकारात्मक ऊर्जेचा विखळा बसलेला असतो. घराबाहेरच्या जगातील स्पर्धा आणि लोकांच्या नजरा आपल्या मुलांच्या कोमल मनावर आणि प्रगतीवर परिणाम करतात. आपण कितीही दुर्लक्ष केलं तरी नजर ही गोष्ट सत्य आहे. ती एक वस्तू कोणती जी आपल्या घराच्या किचनमध्ये आहे, पण तिचा वापर करण्याची पद्धत कोणालाच माहीत नाही. ती वस्तू उतरवून टाकल्यास तुमच्या मुलांभोवती एक सुरक्षा सुरक्षा कवच निर्माण होईल. मी थोड्याच वेळात ती वस्तू सांगणार आहे, पण त्याआधी ही पौर्णिमा इतकी महत्त्वाची काय का आहे ते समजून घेऊया. तीन जाने तीन जानेवारीची ही पौर्णिमा का खास आहे? ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी चंद्र पूर्ण कलेने फुललेला असतो आणि विशिष्ट नक्षत्राचा योग जुळून येत आहे. पौर्णिमा ही मनाचा कारक असते. जर या दिवशी आपण मुलांवरून नकारात्मकता काढून टाकली तर त्यांचा आत्मविश्वास, कॉन्फिडन्स प्रचंड वाढतो. मुला मुलांच्या भविष्यासाठी हा उपाय का महत्त्वाचा आहे समजून घेऊया. एक, मानसिक शांतता, मुलांची चिडचिड कमी होते. दोन, एकाग्रता, अभ्यासात मन एकाग्र होण्यास मदत होते. तीन म्हणजे सौभाग्यवृद्धी, मुलांच्या कुंडलीतील दोष कमी होऊन भाग्याची साथ मिळते. आईच्या हाताने केलेला उपाय हा जगातील कोणत्याही मंत्रांपेक्षा जास्त शक्तिशाली असतो, कारण त्यात निस्वार्थ प्रेम असतं. मुख्य गुपित सांगण्यापूर्वी या पूर्ण पौर्णिमेला हे दोन छोटे उपाय नक्की करा. हळदीचे पाणी, मुलांच्या आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाका. यामुळे गुरुग्रह हा बलवान होतो आणि त्यांना विद्या प्राप्त होते. चंद्रदर्शन शक्य असल्यास मुलांना आज रात्री चंद्राचे दर्शन घडवा आणि त्यांना चंद्राकडे बघून ओम श्रम श्री श्रो शहा चंद्रमसे नमहा, ओम श्रम श्री शो शहा चंद्रमसे नमहा या मंत्राचा पाच वेळा जप म्हणायला लावा. आता वेळ आली आहे त्या मुख्य उप उपायाची. ती एक वस्तू म्हणजे काळी मिरे, ब्लॅक पेपर आणि खडे मीठ. हो, हे आपल्या स्वयंपाकघरातील साधे पदार्थ वाटत असले तरी तंत्रशास्त्र आणि वास्तूनुसार यात नकारात्मकता शोधून घेण्याची अफाट शक्ती आहे. उपायाची वेळ तीन जानेवारी रोजी संध्याकाळी सूर्यास्तानंतर साडेसहा ते साडेआठच्या दरम्यान हा उपाय कसा करावा उपाय सांगते, ऐका. आपल्या उजव्या मुठीत पाच काळे मिरे आणि थोडे खडे मीठ घ्या. मुलांना पूर्व दिशेला तोंड करून बसवा. मुलाच्या डोक्यावरून पायापर्यंत घड्याळाच्या काट्याच्या दिशेने क्लॉकवाईज सात वेळा ही मूठ फिरवा. फिरवताना मनात प्रार्थना करा, माझ्या मुलाच्या आयुष्यातील सर्व बाधा, दुष्ट आणि नकारात्मकता दूर होऊ दे. त्याला अभ्यासात आणि कामात यश मिळू दे. त्यानंतर हे मिरे आणि मीठ घराबाहेर नेऊन जाळून टाका किंवा वाहत्या वाहत्या पाण्यात विसर्जित करून टाका. घरात टाकू नका. हा उपाय केल्यावर तुम्हाला स्वतःला मुलाच्या वागण्यात आणि उत्साहात फरक जाणवेल. मित्रांनो, हा केवळ हा केवळ उपाय केवळ श्रद्धा नाही, तर ही एक सकारात्मकता ऊर्जेची मांडणी आहे. जेव्हा आपण मुलांवरून ही नजर उतरवतो तेव्हा त्यांच्या भोवती असलेले अडथळे दूर होतात आणि त्यांना यशाचा मार्ग स्पष्ट दिसू लागतो. या पौर्णिमेला तुम्ही हा उपाय श्रद्धेने करा. तुमच्या मुलांच्या आयुष्यात बदल नक्की घडेल. लक्षात ठेवा, आईची प्रार्थना कधीच वाया जात नाही. कसा वाटला आजचा व्हिडिओ? मला खात्री आहे की हा उपाय तुमच्या मुलांना मुलांच्या आयुष्यात नक्कीच क्रांती घडवेल. अनुभवानंतर कमेंटमध्ये तुमचे रिझल्ट नक्की शेअर करा. जर तुम्हाला हा विषय आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या इतर मैत्रीण मैत्रिणींना आणि नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांच्या मुलांचेही कल्याण होईल. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा आठवण करून देते, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नक्की लिहा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.